मला आज नॉलेज शेअरिंग हा विषय तुमच्यासमोर मांडायला MBCने चान्स दिला. आजचा विषय आहे टीमवर्क आणि बिझनेसमध्ये आपल्या ह्या का गरजेचं आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे आत्ता जो झालेला 2020 जो वर्ल्ड कप झाला, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल की ज्या पद्धतीने इंडिया जिंकली, तो दिवस आपला होता आणि खरंच त्या दिवशी काय जादू चालली होती माहिती नाही, पण 125 करोड लोकांची जी काय ताकद लागली होती ती खरंच सगळ्यांनी एन्जॉय केली. अशी मॅच मी म्हणेन की होणे नाही परत, कारण एंटायर वर्ल्ड कप आपण 13 वर्ष वाट बघितली होती आणि 13 वर्षानंतर अशा पद्धतीची मॅच की ज्याच्यामध्ये आपण कन्सिस्टन्सली सगळ्या मॅचेस आहेत ते जिंकलो. तर ह्या मॅचमधून शिकण्यासारखं काय, मी म्हणेन 5 मिनिटात तो विषय मांडणं खूप कठीण आहे. थोडक्यात मी सांगतो तुम्हाला की प्रत्येक टीम मेंबर हा आपल्या व्यवसायात महत्त्वाचा असतो. जसं आता इथे बघितलं तुम्ही की अक्षर पटेल हार्दिक पंड्याच्या अगोदर त्याला पाठवलं, त्याने त्याचं काम केलं. विराट कोहली जो एवढा पूर्ण सिरीज खेळला नव्हता, पण त्या दिवशी तो खेळला. त्यानंतर बघितलं असेल तुम्ही हार्दिक पंड्याला जी शेवटची ओव्हर दिली ती शेवटची ओव्हरसुद्धा त्याने खूप छान पद्धतीने टाकली. जयसूर्या सूर्यकुमार याची जी कॅच होती तिथे मी म्हणेन की मॅच फिरली. 30 बॉलमध्ये 30 रन पाहिजे होते आपल्याला आणि त्या वेळेला ती कॅच आपल्यासाठी खूप महत्त्वाची होती आणि तो विकेटसुद्धा महत्त्वाचा होता, कारण त्यावेळेला आपल्या हातात तो तुम्ही ग्राफ बघाल ना की मॅचचा तो शेअर मार्केटसारखा ग्राफ आहे, म्हणजे त्याला अप्पर सर्किट लोअर सर्किट काय प्रकारच नाही आहे ज्या पद्धतीने ती चालली होती मॅच आणि खरंच तिथे ट्विस्ट झाला. तर अशाच पद्धतीने आपल्या टीममधला मेंबर आपण काय करतो, आपल्या कंपनीमध्ये एखाद्या प्रोजेक्ट मॅनेजर असेल किंवा एखादा कोण सुपरवायझर असेल त्याला महत्त्व देतो की हा महत्त्वाचा आहे, तुझ्यामुळे हे खूप चांगलं झालं काम. मी म्हणतो तसं नाही करायला पाहिजे. पूर्ण टीमला एखादा प्रोजेक्ट कंप्लीट जेव्हा होतं तेव्हा पूर्ण टीमला एकत्र बसून आपण सांगितलं पाहिजे की जो ऑफिस क्लीन करणारा पिऊनसुद्धा आहे तो तो व्यवस्थित क्लिनिंग ठेवतो, हायजीन ठेवतो, त्यामुळे आपण त्या ऑफिसमध्ये बसतो, कुठला आजार होत नाही आपल्याला. तशाच पद्धतीने प्रत्येक व्यक्ती सुपरवायझर असेल किंवा साईट इन्चार्ज असेल, मॅनेजर असेल, आपले वेंडर्स असतील, त्यांनी वेळेत पोचवल्यामुळे त्या गोष्टी होतात. तर ते एक टीमवर्क असतं आणि हे टीमवर्क त्या दिवशी बघायला मिळालं. बिलीफ आपल्याला म्हणजे ट्रस्ट हवा की आपल्या टीममधले मेंबर आहेत हे नक्कीच परफॉर्म करणार. ती वेळ आल्यानंतर ती व्यक्ती करते. एकदा एखादी व्यक्ती चुकते म्हणून काय ती पूर्ण चुकीची नसते. जेव्हा तुम्ही लिहून काढाल ना, एखादीची वाईट गोष्ट दिसली की आपल्याला खूप वाईटच दिसतं, पण जेन्युअनली मी सांगेन की त्याने जेव्हा हार्दिक पंड्याला भरपूर ट्रोल केलं गेलं तेव्हा त्याने सांगितलं की मी कामातून दाखवलं काय आहे ते. तर इथे बघाल तुम्ही की त्यांचा रोहितचा आणि हार्दिक पंड्याचा वाद चालू होता IPLच्या वेळेला कॅप्टन्सीवरून.
त्यानंतर तुम्ही बघितलं असेल, अक्षर पटेलला जवळजवळ 25 रन त्या ओव्हरला मारले गेले. त्यावेळेला सुद्धा मोटिवेशन खूप, म्हणजे अक्षरशः टीमची अवस्था अशी होती की अरे, ह्याला कशाला ओव्हर दिली म्हणून. पण तोच अक्षर पटेल जेव्हा बॅटिंग करतो तेव्हा आपल्याला काय वाटत होतं की अरे बस, हाच आहे आज आपल्यासाठी देव. म्हणजे ह्या गोष्टी अप अँड डाऊन्स कंपनीमध्ये होतात. आपल्याला वाटतं की हा व्यक्ती आता चुकलाय, काहीतरी सिच्युएशन तेव्हा चुकीची असते, काहीतरी वेळ आलेली असते, काहीतरी म्हणतात ना की कुठेतरी त्या गोष्टी घडत नसतात, त्यावेळेला तो नेमका सापडलेला असतो त्याच्यामध्ये. पण तो संधी दिल्यानंतर ते काम करू शकतो तो आणि त्याला चान्स देणं आपलं गरजेचं आहे. मी म्हणेन एक कंपनीमध्ये आपल्या त्या व्यक्तीला चान्स देऊन बघायला काहीच हरकत नाहीये. आणि तुम्ही या वर्ल्ड कपमध्ये बघितलं असेल, त्यांनी अक्षर पटेलची ओव्हर झाल्यानंतर सुद्धा टीमचं असं मोटिवेशन नव्हतं, कोणाचे खांदे असे खाली, आपण घरी त्या पद्धतीने बिहेव करत होतो की काय मॅच, आता बरेच जण तशा पद्धतीने बोलत होते की अरे काय आता काय खरं नाहीये. पण त्या टीममध्ये तुम्ही बघाल, राहुल द्रविड म्हणत आता नेक्स्ट काय, जे रिस्टार्ट तो पिक्चर आहे ना, त्याच्यामध्ये रिस्टार्ट, तो रिस्टार्ट त्यांनी हे केला की आता ठीक आहे ना, काय वर्स्ट कंडिशन नाही झालेली आहे, अजून प्रयत्न करू शकतो. 30 बॉलमध्ये 30 रन हवेत. बऱ्याच जणांना माहिती आहे की जेव्हा IPL किंवा हे 2020 सारख्या मॅचेस ज्या होतात त्याच्यामध्ये हे काहीच नाही आहे, पण त्यावेळेला ते झालं कारण त्यांनी ट्रस्ट दाखवला. हार्दिक पंड्याला बॉल देताना मी रिॲक्शन बघत होतो रोहित शर्माच्या की हा कशा पद्धतीने आता हे होतं, पण त्यांनी ती शेवटची ओव्हर आहे, त्याला चान्स होता हार्दिक पंड्याला, त्याला कमीपणा दाखवायचा, पण त्याला माहिती आहे आयुष्यभर मला हा सल राहणार की हा वर्ल्ड कप ज्याच्यासाठी लोक जगतात त्यासाठी मी लढलो म्हणून. कन्सिस्टन्सी मी म्हणेन की जर तुम्ही बघाल, बुमराह, अर्शदीप, हार्दिक पंड्या यांनी कन्सिस्टन्सली ते काम केलं आणि ती बॉलिंग म्हणा ते म्हणा पूर्ण एंटायर सिरीज ते त्या पद्धतीने कंटिन्युअसली करत होते. तर मी म्हणेन की आपल्या MBCमध्ये अरुण सर आहेत, नितेश सर आहेत, जे कंटिन्युअसली गेस्ट आणणं असेल किंवा रेफरन्स देणं असेल, बिझनेस देणं असेल, एखाद्याच्या व्यक्तीच्या आयुष्यात कॉन्ट्रीब्युशन देणं असेल, ह्या गोष्टी त्या कंटिन्युअसली करतायत. दत्तात्रय कदम सर, तुम्ही जबाबदारी द्या, प्रेझेंटेशन आहे सर, तुम्ही आज याच्याबद्दलचं पूर्ण माहिती लिहून आणा किंवा ती तुम्ही प्रेझेंट करा. त्यांना दिलेली जबाबदारी ती चोखपणे पार पडत असतात. अमोल सर, आज आपण बघतो की त्यांना त्यांच्या एरियामध्ये जाऊन काम सांगून दाखवावं एखाद्याने की सर हे तुम्ही काम करा म्हणून, ती दहशत आहे त्यांच्या एरियामध्ये. पण इथे आपण बिंदास सांगतो सर ते जरा काम करा म्हणून. पण हीच व्यक्ती कंटिन्युअसली आपण बघतो रिसेप्शनमध्ये काही काम असेल, कुठलंही काम असेल, स्वतःहून उठून ते काम करते. आणि त्या पद्धतीने आपण कुठलंही, मी म्हणेन की एखादा ग्रुप असतो त्याच्यामध्ये प्रत्येकजण काही ना काहीतरी काम करत असतो आणि ते सातत्य टिकवून ठेवणं महत्त्वाचं आहे.
नेक्स्ट, लास्ट नाही पण मी म्हणेन की रिटायरमेंट प्लान जो आहे तो आपल्या बिझनेसमध्ये आपण करत नाही. तुम्ही बघितलं असेल, जसं वर्ल्ड कपचं ट्रॉफी हातात पण आली नव्हती, विराट कोहलीने सांगितलं की मी रिटायरमेंट डिक्लेअर करतोय म्हणून. सेम जे रवींद्र जडेजा आहे, रोहित शर्मा आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही रिटायरमेंट डिक्लेअर करतो म्हणून. पण हे खरोखर रिटायर झाले का? त्यांचे व्यवसाय सगळे चालू आहेत, त्यांचे ॲड चालू आहेत, एक तुमचे अँकरिंग करतात. सिद्धू बघितलं असेल तुम्ही, कपिल शर्मा शोमध्ये सुद्धा तिथे पूर्णपणे अँकरिंग करतात. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण बिझनेसमध्ये आपण कधी ठरवतच नाही की आपल्याला रिटायर कधी व्हायचं आहे, की 100 करोड झाल्यानंतर मी रिटायर होणार, 50 करोड झाल्यानंतर रिटायर होणार, 1000 माणसं झाल्यानंतर मी रिटायर होणार. आणि रिटायर झाल्यानंतर आपण कोचिंग आहे, आपण यूट्यूब, जसं आता सरांचं मी म्हणेन त्या दिशेने प्रवास चालू झालेला आहे की यूट्यूबवरती सरांचं नाव टाकलं तरी येतं की नोटरीमध्ये कशा पद्धतीने आज ते प्रत्येक विषयावरती व्हिडिओ बनवून ते अपलोड करतायत डेली. तर तशा पद्धतीने आपण आपला रिटायरमेंट प्लॅन तयार केलेला आहे का? तो खरंच करायची गरज आहे. या वर्ल्ड कपमधून मी म्हणेन भरपूर काही शिकण्यासारखं आहे आणि आपण शिकलं पाहिजे. Thank you.